कार्तिक पौर्णिमा व्रतकथा का त्रिपुरारी पौर्णिमा त्रिपूर पौर्णिमेला भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासुरांचा वध केला होता म्हणूनच ते त्रिपुर अरी म्हणून त्रिपुरारी या नावाने ओळखले जातात त्रिपुरासुरांच्या वधाची एक आख्यायिका सांगितली जाते तारकासुरांच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले थोरला तारकाक्ष मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडनं अढळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला ही तीन स्थानं त्रिपुरे म्हणून ओळखली जायची त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावीत हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत त्यावेळी मध्यान्हयी अभिजीत मुहूर्तावर आणि चंद्र पुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्पकरावत नावाच्या नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी नाहीतर ती कधीही नष्ट होऊ नयेत असा वर त्यांनी ब्रह्मदेवाकडे मागितला होता या त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात हा, हा माजवला तेव्हा सर्व देवता भगवान शिवांकडे मदतीसाठी गेले त्या तिघांचा वध करावा अशी त्यांना प्रार्थना केली तेव्हा महादेवांनी विश्वकर्मातर्फे एका दिव्य रथाचे निर्माण केले आणि सर्व देवतांनी आपले आपले अंश त्या दिव्य रथास प्रदान केले तेव्हा त्या दिव्य रथावरती स्वार होऊन भगवान शिव त्या तिघांचा वध करण्यासाठी निघाले देव आणि दानवांमध्ये भयानक युद्ध चालू होतं युद्धाच्या वेळेला जेव्हा तीनही राक्षस एका दिशेला आले तेव्हा एक अद्भुत मुहूर्त झाला आणि महादेवांनी एकाच बाणात तिघांचा वध केला तेव्हापासून महादेवांना त्रिपुरारी असे म्हटले जाते त्या तिघांचा नाश झाला या आनंदामध्ये देवतांनी सर्वत्र पूजन केले आणि देव दिवाळी साजरी केली कारण ज्या दिवशी महादेवांनी त्या तिघांचा वध केला होता तो कार्तिक पौर्णिमेचा दिवस होता आता आपण ऐकणार आहोत मोक्ष प्राप्त करून देणाऱ्या श्री विष्णू यांच्या मत्स्य अवतारातील कथा पौराणिक कथानुसार एक प्रतापी राजा होता त्याचे नाव सत्यव्रत असे होते एकदा तो कृतमाला नदीत स्नान करत होता स्नान झाल्यानंतर त्याने जेव्हा सूर्यदेवांना तर्पण करण्यासाठी आपले हात पुढे केले तेव्हा त्याच्या ते हातांमध्ये अंजली नावाची एक छोटी मासोळी आली राजा सत्यव्रतने त्या मासोळीला पुन्हा नदीत सोडून दिलं पण तेव्हा ती मासोळी राजाला म्हणाली राजा ह्या नदीमध्ये मोठे मोठे मासे तसेच अन्य जीव आहेत जे माझ्यासारख्या छोट्या जीवांना मारून खातात तेव्हा तू माझं रक्षण कर हे ऐकून सत्यव्रत राजाच्या मनामध्ये तिच्याविषयी दया आली त्यानं त्या मासोळीला आपल्या कमंडलूमध्ये ठेवले आणि घरी घेऊन गेला दुसऱ्या दिवशी सकाळी तो जेव्हा उठला तेव्हा त्याने पाहिले की त्या मासोळीचे शरीर इतके मोठे झाले आहे की त्यामुळे तो कमंडलू तिला लहान पडत आहे तेव्हा मासोळी त्याला म्हणाली राजा माझ्यासाठी काही वेगळं स्थान असेल तर शोध मी ह्यात राहू शकत नाही तेव्हा राजानं त्या मासोळीला मधून काढून एका पाण्याच्या माठात ठेवलं पुन्हा दुसऱ्या दिवशी पाहिलं तर त्या मासोळीला तो माठ देखील छोटा पडला होता असे करत करत त्या मासोळीचा आकार इतका मोठा झाला की तिला ठेवण्यासाठी तलाव देखील लहान पडू लागला तेव्हा राजानं त्या मासोळीला समुद्रात सोडले पण काय आश्चर्य तो इतका विशाल समुद्र देखील त्या मासोळीसाठी लहान पडला तेव्हा राजा सत्यव्रतने मोठ्या विनम्रतेच्या स्वरात विचारलं आपण कोण आहात जे या विशाल सागरात देखील पुरू शकत नाही तेव्हा विष्णूंनी उत्तर दिलं मी हयग्रीव नावाच्या दैत्याच्या वधासाठी आलो आहे ज्याने छळकपटांनी वेदांना चोरले आहे आणि त्यामुळे जगात चारही बाजूंना अज्ञानता आणि अधर्म पसरलेला आहे मत्स्यरूप धारण केलेले विष्णू म्हणाले आजपासून बरोबर सात दिवसांनी पृथ्वीवरती प्रलय येईल आणि तो खूपच भयानक असेल संपूर्ण पृथ्वी जलमय होईल पाण्याशिवाय इथे काहीही राहणार नाही तेव्हा येथे एक नाव येईल तेव्हा त्यात तुम्ही सर्व अन्न औषधी बी बियाणे आणि सप्तऋषींना सोबत घेऊन नावेत चढावे मी तेव्हा तुम्हाला पुन्हा भेटेल राजाने भगवंतांचा आदेश मान्य केला बरोबर सात दिवसांनी पृथ्वीवरती प्रलयचक्र सुरू झालं सर्वत्र पाणीच पाणी झालं तेव्हा राजा सत्यव्रतला एक नाव दिसली भगवंतांनी दिलेल्या आदेशानुसार सत्यव्रतनं त्या नावेत सप्तऋषींना सन्मानपूर्वक चढवले आणि सोबतच काही महत्वाचे अन्न आणि औषधी घेऊन सत्यव्रत त्या नावेत चढला समुद्रामध्ये पाण्याचा इतका प्रवाह देखील नाव आपोआप चालत होती चारी बाजूंना पाण्याशिवाय काहीही दिसत नव्हते याच वेळेला राजा सत्यव्रतला मत्स्य रूपातील भगवंत दिसले साक्षात भगवंतांना समोर पाहून राजा सत्यव्रत आणि सप्तऋषी धन्य झाले जेव्हा समुद्राचा प्रकोप शांत झाला तेव्हा भगवंतांनी हयग्रीवचा वध करून सर्व वेद परत घेतले आणि ब्रह्मदेवाच्या स्वाधीन केले या प्रकारे भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून सर्व वेदांचा उद्धार केला होता शंभो महादेव विष्णूंकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात या दिवशी विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात अशी प्रथा आहे इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो अनेक घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते ज्योतिष शास्त्रात चंद्र हा मनाचा का कारक ग्रह समजला जातो अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्ध्य अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्ध्य देण्याची सुद्धा प्रथा आहे कार्तिक मना किंवा त्रिपुरारी पौर्णिमा मना. या दिवशी घरात मंदिरात दिवा लावला जातो दिवा लावणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा परंपरा विचार यांचा अंधार दूर होवो हीच प्रार्थना आहे कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते या दिवशी दीपदान केले जाते आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा उद्देश आहे तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते कार्तिक पौर्णिमेला दीपदानाला विशेष महत्त्व आहे ते सहा कृतिकांचे प्रिय पुत्र असल्याचे मानण्यात येते शिवा संभूती संतती प्रीती अनुसया आणि क्षमा नावाच्या कृतिकांचे कार्तिक पौर्णिमेस पूजन केल्यानं भगवान श्रीशंकर आणि त्यांच्या परिवाराची विशेष अनुकंपा प्राप्त होते या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधानाने झालेल्या चुकांबाबत क्षमायाचना करायची असते या दिवशी लक्ष्मी नारायण पूजन तसेच शक्य असल्यास सत्यनारायण पूजनही करणे उत्तम मानले गेले आहे कार्तिक पौर्णिमेला आवर्जून दीपदान करावे या दिवशी काय करावे सकाळी उठून ब्रह्म मुहूर्तामध्ये गंगा नदीत स्नान करावे असे शक्य नसल्यास घरात आंघोळीच्या पाण्यात पवित्र नदीचे पाणी मिसळून स्नान करावे भगवान विष्णूंची उपासना करावी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचाव, किंवा भगवान विष्णू यांचे मंत्र वाचावे श्री शंकरासह माता पार्वती व कार्तिकेय ह्यांची पूजा अवश्य करावी या दिवशी शिवा संभूती संतती प्रीती अनुसया व क्षमा यांच्या कृतिकांचे पूजन करावे नमो हंस अनंत साहित्य, सहंग्य, सहस्रक्ष शिरो बहाव, सहस्रनाम पुरुष सशेतता सहस्त्रकोटी युगधरत नम शक्य असल्यास घरात हवन करावे संध्याकाळी मंदिरात जाऊन दिवा लावावा गरिबास पांढऱ्या वस्त्रासह दूध मिठाई व तांदूळ यांचे दान जरूर करावे या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते म्हणून बेल तुळस वाहून पूजा करण्याची प्रथा आहे अशी ही कथा आहे त्रिपुरारी पौर्णिमा